हे बघा इकडे आई बसलेली, आईला मी विचारतो, आई तुझा काय मिळेल तू सांग बरं सगळ्यांना.
हा.
आता सगळेजण कावाची वाट बघायला लागलेत की बाबा तुझा काय, मी मनानच बडबड करायला लोक काय बाबा.
हे बा, मी दादा इथं थांबते, तू राम परी कोमल रोहिणी जा आजील सोबत.
तुम्ही काय माशा मारता का इकडं?
माशाने मारत हे आम्हाला आता.
गणपती झालेत, गौराई झाल्यात, आता जायचं आहे पुण्याला. मग शाळा नाही बुडाली का आपली? हा, तर पुण्याला जायचा विषय चालू आहे, पण आई आणि दादाचं काही सध्या म्हणता की तुम्ही पुढे जा, आम्ही मागून येतो. त्यांना म्हटलं सगळेजण सोबतच जाऊ, सोबत आलो सोबत जायचं ना तिचा. कारण की काही कसं असतं आता, ती वेगळी पर्सनॅलिटी झाली, मी वेगळा पर्सनॅलिटी झालो. आता ते दोघं जणांचे विचार कसे जुळणार रामाचे आणि माझे, तुम्ही सांगा बरं. असा सगळा विषय चालू राहतो, मला समजत नाही कधी काय करावं. इकडे सुदर्शन म्हणजे सुदर्शन मी काय करायला पाहिजे?
जसं तसं तू ऍडजस्ट करतोय आणि तेच कर.
तिकडे खाते गं पिल्ले. पिल्ल्याला खायला पाहिजे वरण भात. आता रोज वरण भात खाऊ घालता मग. वरण भात खाजा माय मुलगा.
तिखट तिखट पोहे पाहिजे लेकरांना खायला बाबा.
हो ना, पाय आवडते का
कोमल आणलं तर
पिऊला, रितूला, परीला.
तोंड तोंड आता
Hi, good morning,
तोंड लागलं
good morning. का गुड मॉर्निंग करा. इकडं माझ्याजवळ कशाला येते तू? हम्म. ठेव इकडे तुला
परी
उगाचच गरम दे ना.
आण. तिखट लागलेलं पोहे खाऊन बाबा.
असं काय करते बरू? सरळ बस ना.
हे बघा, हे माकड बघा. काय रे माकडा, माकड आहे तू माकड, पप्पाला चिपकलं माकड.
नाही माकडे मला
मग काय म्हणा सांगा बरं आजी,
काही म्हणत
आपले पूर्वज माकडच होते आजी,
नाही.
नाही कोमल? आपले पूर्वज कोण होते? हे बघा, तिखट पोहे पाहिजे खायला. थांब ग,
भूक लागली.
नाही नाही खायचे, नाही खायचे आता झालं.
हा पिले, हा पिलो, आकर आकर हुशार गुड गर्ल.
हम्म.
भाजी दिसली का राहिली होणी सर वय
का आलं
काय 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 आलं
मुलगा भाजी दिसली
हा
कुठं काय
हा
कॅमेरा फिरवायला म्हणलं का आलं कॅमेरा फिरवायला.
काय नाही झालं.
आहे
बस.
चल रितू इकडे बा, चला.
जा मग
तिखट लागलं तुला? तिखट कशाला खाती मग? पडली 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 पकड पकड.
पडेल माग. हा
चला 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 चला.
नको नको आई नको, तिखट लागन तिला, डबल डबल पाणी मागन ती, जिभेची आग होती लेकराच्या. चल तिला इकडे यायचं नाही, येऊ दे तिला इकडं.
आली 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 आली
पिऊ.
आहे.
हा, घ्या हिला जरा मित्रा हो, घ्या जरा हिला, हिला घ्या या. या मग
हे काऊन अशी करेली?
अजून पै
कोण परी तुला काय झालंय ग?
हं.
बसू दे.
हा हे बघा, हे काय करायला लेकराचं रे बाबा, आळ्यावर झाली लेकर. हे बघा ऐका, एकीला घेतलं एक, हे कॅमेरा पकडती का तू?
हा विचार.
एक पप्पाकडे आणि एक मम्मीकडे. चाल दे आता खेळ. What happen, what happen, what happen, क्या हुआ तुमको, काहे ऐसे देख रहे हो मुझे? खाना खाने का खाना खाना खाया तुमने? खाना खाया? अरे बाप, एवढं टेन्शन, किती टेन्शन घेते का बाई तू? एवढं टेन्शन नको घेत जा बाई. हा धर
हं.
बाप्पा, आज चिकन लॉलीपॉप खायची म्हणती परी.
काय करायला आता झालं बंद आता तिथं बसायला
हिचे बघा, त्या परीचा एक कट मारणार आहे, पिऊचा कट मारणार आहे मी एक, घरीच मारणार आहे, आणि हिचा पण मारणार आहे, हे शेमडीचा.
हा पिऊचे कट नाही घरी नको.
माशी शिशी जाईना मात्याला तुला काय
नाही हे मारत थांबा बरं पाहू दे.
तुझे नाही केस काढायचे तुझ्या.
परीचे परीचे पण मारायचं ना, तिघींचा मारायचं ना, ह्या तिघींचा मारायचा,
काय करा बाबा हिचं? परीचा बी कट करायचा का?
का काय करतो
तिघींचा मारायचा.
तिची केस वाढवायची म्हणते ती, म्हणून ती मारणार नाहीये.
एवढं लहान वयात थोडं थांब ना, पहिलीला जाऊन दे मग केस वाढू ना आपण.
का कधी डोकं उचलली
हा हा तू पहिलीला शाळेत
तिकडं डोकं घ्यायचं तो
हे बघ कसं,
जा मग तुझे केस वाढेल.
डोकं उचल द्या पाय तिथे बी विचारतील तो बी विचारतील
हा डोके विचारले बाय पाय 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 सांग पाय, कंगन सांगणं पडतं का बघ, कंगन डोके विचारतात म्हणून सांगणं पडतं का?
पाय
नाही नाही तिला नाही विचारायचं, तिला नाही विचारायचं,
ए तिला नाही, तिला नाही, तिला नाही का,
चांगली माहिती
तिला हाताने विचार. हा विचार विचार.
असं उलट काय
नाही समजत ग, समजत नाही लेकराला.
धर का तिथे तुझं विचार आता.
विचार डोके विचार, भांग पाड.
तसं डोक्याला तसं लावा कंगा बसून तुझी.
आली आली, काही बोललं की आली जवळ. गप.
पप्पा पप्पा
अ नाही तोंडात घालशील.
अच्छा.
आली का? आली जवळ. आता काय करू सांगा बरं? काय तो पप्पा जवळ? हा गतुडे आहे का?
गटड गटड
ते लेकरू बाबा की शांत बसलं देवा आणि आणि तुझं काय आहे?
तू बस माझ्या
तू खुर्चीवर नाही बसली का मग?
तू मोठी आहे ना बाळा, तू मोठी आहे ना?
तू खुर्ची जाऊ.
मग तू खुर्चीवर बसत जा. हुशार आहे ना तू कावडा.
गणपती झालेत, गौराई झाल्यात, आता जायचं आहे पुण्याला. मग शाळा नाही बुडाली का आपली? हा, तर पुण्याला जायचा विषय चालू आहे, पण आई आणि दादाचं काही सध्या म्हणता की तुम्ही पुढे जा, आम्ही मागून येतो.
सोड ना, सोड ना तिला, सोड ना तिला.
त्यांना म्हटलं सगळेजण सोबतच जाऊ, सोबत आलो सोबत जायचं ना. परी थांब ना एक मिनटं, परी बोलतोय ना बाळा, ओरडा ओरड नाही करू बेटा, थांब एक मिनटं.
परी परी
तर असा विषय आहे. आणि रामभाऊ पण यायचं म्हणतोय सध्या, पण आई आणि दादाला इथं एकटं नाही सोडता येणार, म्हणून त्यांच्यासोबतच जायचा प्रयत्न करायचा प्रयत्न करणं चालू आहे. आता ते कधी तयार होतात काय माहिती. आता मी त्यांना बोललो, पण ते काही सध्या यायला तयार नाही आहे. ते म्हणते तुम्ही पुढे जा, आम्ही मागून येतो. आता मागून येतो म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल
पाणी खेळायला जाऊ, पाणी खेळायला.
सर गावाला ऐकू चाललं, कानात सांगायला लागली पाणी खेळायला जाऊ का म्हणते.
हळू बोल ना, हळू बोल ना.
कानात कसं सांगत असते, कोणाला ऐकू नाही गेलं पाहिजे, माझ्या कानात येऊन सांगते.
असं असं आणि पाणी
मोठ्याने सांगते.
आता विषय
सांग.
आहे ना पिल्लू?
काय तुम्हाला सांगतो मी, की आपलं इकडं परीची शाळा पण बुडतीये, पंधरा दिवसाच्या वर झाले पुण्याहून इकडे येऊन, गाडी घेतली. थांब ना थांब ना एक मिनटं, गाडी वगैरे घेतली, सगळं काही ओके झालेलं आहे. गाडीची पासिंग पण एम एच बाराची घेतलेली आहे, कारण की आपल्याला तिकडं जायचं आहे परत त्या हिशोबानं. पण आई आणि दादाचं मला काही समजत नाही सध्या, त्यांना इकडं राहावं वाटतंय, त्यांची इच्छा आहे इकडे राहण्याची थोडीफार. त्यांना म्हटलं अजून आम्ही आठ दिवस थांबतो, पण तुम्ही सांगा मला काय तर, नाही का. ते इकडं कसं आहे कम्फर्टेबल आहे गावाकडं, त्यांना बरं वाटतंय जरा आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून सगळे सण वारं वगैरे. आता येऊन गेली, मनीषा येऊन गेली. आणि रामभाऊन माझं म्हणणं आहे की चला बाबा, आमचे आता बरेचसे माझे कामं खोळंबून पडले. तुम्ही म्हणा की तू काय काम करतो, तर परीची शाळा पहिले, दुसरं जे आहे ते प्रमोशनचे खूप सारे प्रोडक्ट पुण्याला येऊन पडलेले आहे. पुण्याला रविभाईनं घेतलेले आहेत ते. ते पोरगी पाय, पोरगी पाय, पोरगी पाय, पोरगी पाय, कोमल इकडे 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 इकडं, परी पाय. हां, तर असा काही विषय व्हायला लागलाय. आजी इकडं आहे. आजी तुम्हाला चालायचंय का नाही पुण्याला सांगा बरं.
बाबू तू जिथं तू करी तिथं मी आहे बाबा.
आता बघा, हे असं बोलल्यानं होत असतं का, जिथं तू तिथं मी.
हा हा, तुझ्या मागेच मी आहे बरोबर. असे.
मला काही कळत नाहीये काय होते. त्या पिना खा लागली नी पोरगी, या पोरीचं काय करू.
इस्तर करायला लागते रोहिणी त्याची.
हम्म, तर काय करावं तुम्ही सांगा बरं मित्रांनो. आता आता किती दिवस झाले, आता परीची सुट्टी जवळपास पंधरा एक दिवस पडली, शाळेतून पण कॉल येत आहे.
इकडे घालायचं नाही काय?
आणि अहो आणि जिमचं पण जरा खूप झालेलं आहे, जिमचे पण पैसे वगैरे भरून ठेवलेले, सुट्ट्या खूप पडताय, सगळे विषयच चालू आहे.
कॉल आला होता.
बघू आता काय होतंय काय नाही, कधी तयार होतात हे येण्यासाठी.
खाऊ ना ते. हो.
काय चिकन लॉलीपॉप देतोय ना तुला आता, एवढ्या सकाळ सकाळी चिकन लॉलीपॉप खाणार आहे का तू?
बोलवत नाहीत ना ते सकाळी.
पण आता आता खायचं नाही ना पण तुझ्या पडसान झालं
दुपारी
चला आता शंभो करा, आता शंभो करा.
ना. हे बाई आता बंद आहे आता. हा
इथे नाही, दोघीथे नाही.
काहून हसती तू?
तुझ्या पडलं कसं
चिंटू हसून आली बघा.
ए चिंकू, चिंकू, चिंकू,
हा हा हा
चमकोय चमको.
चंको,
तुम्ही म्हणाल की किती नाव ठेवतो ते, चंबल का डाकू, चमको, टिक्क्या पिक्क्या किक्क्या शेंडी फळी बाबा आमचं ते.
ठीक आहे.
आम्ही त्याला बोलावणार तसं बोलवणारच लागणार आहे.
चुंबाई, चुंबाई, चुंबाई.
ते पिना नको खाऊ ना तू, तुला खायला दिलं नाही का? पोहे खाल्ले नाही का तू आत्ता?
हा पेपर नाही.
राम कृष्ण हरी.
कशी मागे मागे जाते. हे बघा इकडे आई बसलेली, आईला मी विचारतो, आई तुझा काय मिळेल तू सांग बरं सगळ्यांना.
हा
आता सगळेजण कावाची वाट बघायला लागलेत की बाबा तुझा काय, मी मनानच बडबड करायला लोक काय बाबा.
हे बा, मी दादा इथं थांबते, तू राम परी कोमल रोहिणी जा आजील ने सोबत.
तुम्ही काय माशा मारता का इकडं?
माशाने मारत हे आम्हाला आता पुण्यात करमत नाही रे भाऊ. इथं मन रमलं,
अगं मन रमलं मान्य आहे, पण आतापर्यंत तुम्ही पाच महिने राहिले, पाच महिने तुमचं मन रमायला पाहिजे होतं तिकडं पण.
तिथं ओळख नाही अजून झाली, काही नाही. मग नंतर आम्हाला घ्यायला येईन तू.
आज नाही मी थांबतो अजून दहा पंधरा दिवस थांबतो तुमच्यासाठी, काही प्रॉब्लेम नाही इथं.
नाही रे जा, परी शाळा डुबायली ना बा,
नाही बाबा. हां नाही डुबू दे शाळा, काय ती काय दहावी बारावी थोडीच आहे शाळा बुडायला लागली, बुडू दे आता.
तरी आमच्या सोबतच येतो बाई.
हां मी तुम्हाला नाही सोडून जाऊ शकत. हो हो चिकन लॉलीपॉप आणणार तुला. पिओ ए पिवडे आंघोळ करते काय?
<laughs> हम्म.
त्याला करायचे बाबा आंघोळ,
हा, खेळा पाणी पाणी खेळा पाणी खेळा पाणी खेळा पाणी खेळा पाणी खेळा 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 खेळा. पाणी आवडते आम्हाला.
पाणी खेळायला पण त्याच्या बाहेर आंघोळी चालते बघा यांच्या, आणि याच्यातच यांचा आनंद आहे बाप्पा.
अशी डान्स करते, अशी अशी अशी.
कशी खरं काय? वाव, घाला आंघोळ तिला.
मग झाली मग.
आता पिवचा रडायचा आवाज येईना. आजीबाई इकडे, आजीबाई नमस्कार नाही केला आज तुम्ही?
हा ना.
तुम्ही गाडीवर येऊन सकता शाळेत?
नमस्कार.
बरं आहे का आजीबाई?
बरे चांगले.
पिवला नाही का? पिवला नाही शाळेत.
हम्म.
हा
ते बरंच भैया आला काय सोबत द्या शाळेत.
मंदिरात गेलते का नाही?
नाही ना.
नाही गेले?
हां
हम्म.
चला
इकडे कोमल बसलेली. कोमल काय करावं यांचं, काय मिळावं भैया लोकांचा?
काय
हा गणपती उठून दोन तीन दिवस झाले आज.
हो
मग आता परी शाळाचं आपल्या प्रमोशनच्या प्रोडक्टचं काय करायचं सांग बरं, काय करायचं आता?
डोकंच बंद पडतं माझ्याकडे.
कसं डोकं बंद पडतं तुझं? कोमल
सगळ्यांचा विचार करावा लागतो ना मग.
सगळ्यांचा विचार विचार करत करत आपण मागं राहिलो, काय सांगू तुला आता. जाऊ दे पाहू आता.
पप्पा, लवकर राजा कुठून आणता?
हम्म.
तिला एक एकच लागलंय तिला येड येडच लागलं तिला.
काय पागल झाली काही? पागल झाली की चिकन लॉलीपॉप करायला लागली?
तुम्हीच म्हणजे ना.
मी म्हणलं तर काय मग थांब ना मग जरा सर. चिकन लॉलीपॉप खायचे बाबा. तर तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की ह्या ओम दादाच्या लाईफमध्ये काय चालू राहतं, काय चालू राहतं, तर माझी लाईफ अशी आहे ना, एवढ्या सस्पेन्सनं भरली, दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही होत असतं. आता तुम्हाला सकाळचा मुद्दा सांगितला तर तोच विषय होतोय. आता मी काय करू मला समजत नाही, कारण मी आईला आणि दादा सोडून सध्या पुण्याला जाऊ शकत नाहीये. परीची शाळा वगैरे तर सगळं बुडतंय, पण जाऊ दे, ते काही दहावी बारावीला नाहीये. जेव्हा आई आणि दादा म्हणते ना आम्हाला जायचंय त्याच वेळेस निघणार आहे. पण ठीक आहे, मला थोडा त्रास कशाचा होतोय, प्रमोशनचा, कारण की माझं ते काम आहे, मी ते काम करतो आणि कामाचं कसं असतंय की त्यातून पैसे वगैरे भेटतात, तिथं तुम्हाला माहितीच आहे सगळं. पण आता ते सगळे पण सॅक्रिफाईस करावं लागणार आहे थोडंफार मला, की जाऊ दे बाबा, आता काही गोष्टी धरावं लागतात, काही गोष्टी सोडावं लागतात जर कधी आपल्याला जॉईंट फॅमिलीमध्ये राहायचं असेल तर. आणि मेन म्हणजे काही लोक खूप काही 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 बोलताय आमची जॉईंट फॅमिली तोडण्यासाठी, तर बाबा तसं नका करू. आणि राहिला काल एक माझ्यावर प्रश्न उचलला होता की कोमल ताईंना उलट्या केला होता, तर हे ओमनं त्याच्या व्हिडिओमध्ये उल्लेख का केला नाही? तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगायला पाहिजे का? तुम्ही रामदादाच्या व्हिडिओत बघितलं असेल की असं विषय आहे, पण काय करणार ना, सगळं काही असं फिरून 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 येतं ना, म्हणजे मला कधी कधी एवढा ताण येतो ना छोट्या छोट्या गोष्टीचा, कारण की काही कसं असतं आता ती वेगळी पर्सनॅलिटी झाली, मी वेगळा पर्सनॅलिटी झालो, आता ते दोघं जणांचे विचार कसे जुळणार रामाचे आणि माझे, तुम्ही सांगा बरं. असा सगळा विषय चालू राहतो, मला समजत नाही कधी काय करावं. इकडे सुदर्शन म्हणजे सुदर्शन मी काय करायला पाहिजे?
जसं तसं तू ऍडजस्ट करतोय आणि तेच कर, <clears throat> कारण फॅमिली टिकवण्याचं काम तुझं आहे. तू घरातला पप्पा नंतर आता तुझ्याच हातात आहे सगळ्या गोष्टी समजा, त्या हिशोबानं करून घे. कारण कसं असतं माहिती आहे का, लोक तुम्हाला आता दोन बाजूनं विचार करणार आहे आणि दोन्ही बाजूनं बोलणार आहे. त्याच्या व्हिडिओत त्याला कमेंटमध्ये वेगळं बोलणार आहे, तुला कमेंटमध्ये वेगळं बोलणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या दोघांचं काय आहे ना ते व्यवस्थित हे करून मस्त लाईफ जगायचं. आणि ते पुण्याचं बघा विचार करून तुम्ही फॅमिली सगळे एकदा, नाही का.
हम्म तर असा विषय आहे, आता मला समजत नाहीये काय करावं काय नाही. हे सगळं गुंतून चाललेलं आहे इकडे. मी मला जरा रेस्टची गरज आहे, कारण की आता मला काय त्रास होतोय ना ते मी तुम्हाला सांगू शकत नाही सध्या. म्हणजे त्या दिवशी जो अँझायटी अटॅक आला होता ना, त्यानंतर मला काय त्रास झाला ना ते मी सगळं काही नाही सांगू शकत आता.
गाडी लाव.
आणि फक्त एवढं सांभाळून घ्या की हे सगळं कशामुळे झालं, काय झालं, हे एखाद्या व्हिडिओमध्ये जेव्हा मला वाटेल तेव्हा सांगेल. पण तुमचं ओमदादाची सेहत म्हणा, शरीर म्हणा चांगलं राहिलं तर हे सगळं मला पुढे अजून कंटिन्यू करता येईल.
तर भरपूर जण काय म्हणे माहिती आहे का की ओम दादाला जे मागे जे झालं का ते पॅनिक अटॅकच म्हणतात ना त्याला, हां, तर ते झालं होतं ना, सगळेजण म्हणे हा व्ह्यूजसाठी करतोय आणि घाण घाण शिव्या देतात, त्याच्या याच्यात देत आहे आणि म्हणजे बोलताय, भरपूर जणांना त्याचा राग येतोय, पण तसा विषय नाही आहे.
पॅनिक अटॅक आणि पॅनिक.
स्वभाव जर बघितला ना तर त्या स्वभावाचा एक म्हणजे स्वभाव चांगला आहे, पण तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ जसे बनवतोय ना तर त्या व्हिडिओमुळे काय होईल माहिती आहे का, लोकांना त्याच्याविषयी निगेटिव्ह, त्याला एवढा मोठा त्रास झाला आहे.
सोनू बाहेर जायचं, बाहेर जायचं.
हे रामदादाला सुद्धा माहिती आहे, रोहिणीला माहिती आहे, त्याच्या दादाला माहिती आहे, आईला माहिती आहे, कोमलताईला माहिती आहे. आणि जे उलट्या होण्याचा विषय आहे ना त्या कोमलताईला, तर त्याला डबल तो त्रास होऊ लागला काल परवा, त्याच्यासाठी आम्ही आलो होतो, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलोय. आणि हे असं नॉर्मल नाही आजार, तुम्हाला वाटत असं ना व्हिडिओ बनवतोय व्हिडिओसाठी करतोय, ह्या गोष्टी नाही आहे. व्हिडिओचं ते तर त्याचा आता कामाचा एक भाग झालेला आहे, त्याच्या आयुष्याचा एक ते आता पैसे कमवण्याचं एक हे आहे.
आणि तसं काही नाही, मी हे बंदही करू शकतो व्हिडिओचं. तुम्ही म्हणाल की एवढं हे ते, मला काही नाही, मी कुठेही काम करू शकतो. माझ्या डोक्याच्या बळावर म्हणा किंवा माझ्याकडे जे स्किल्स आहेत त्याच्या बलबुत्यावर मी कुठेही काम करू शकतो. माझं व्हिडिओवरच शंभर टक्के आहे असं नाही, मी बंदही करू शकतो. परंतु फक्त तुमचं प्रेम आहे म्हणून मी व्हिडिओज वगैरे टाकतोय, कारण की कमेंट्स येतात.
नाही नाही,
मी म्हणतोय आजही माझ्या चॅनलचं मॉनिटायझेशन बंद झालं ना तरी मी व्हिडिओ टाकणं बंद नाही करणार, कारण की तुमच्यासाठीच मी हे सगळं काही करत असतो.
आणि एवढ्या दिवसात एखाद्यानं किती एक मिलियन झाले असते, एक मिलियनच्या वर झाले त्याने, त्यानं किती ॲटिट्यूड आला असता, किती हे करायचं. पण जे नॅचरल आहे ना ते कोमलताईचं बी, आता मी बोलणं योग्य नाही, तुम्ही मला बोलू शकता काही पण, पण तुम्हाला सांगतोय ती कोमलताई आहे ना, तिचं जसं राहणीमान आहे, तुम्ही आता भरपूर जे फॅन आहे ना ते घरी आता त्याच्या घरी आल्यानंतर कळतं त्यांना की कोमलताई काय आहे म्हणून. ती असं व्हिडिओसाठी म्हणा याच्यासाठी नाही, हा कधी बी व्हिडिओ चालू केला ना तिचा स्वभाव जसा आहे आणि तिचं राहणीमान तसं आहे ना, ती त्याच पद्धतीनं करणार, एकदम नॉर्मली पद्धतीनं. आणि असं ॲटिट्यूड याच्या याच्या गोष्टी काहीच नाही आहे त्या, कारण आम्ही आता एनी टाईम सोबत राहतोय.
हां आणि हां आणि तुम्ही सगळेजण काय करताय माहिती आहे का, महिनाभर झालं की कोमलला पकडता, महिनाभर झालं की रोहिणी पकडता. आज सध्या रोहिणीला खूप घाण घाण कमेंट येत आहे, तर ती पण आमच्या फॅमिलीचा हिस्साच आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कोणालाच बोलू नका. माझ्या घरामध्ये जर काही बोलायचं असेल तर भैया मला बोला, मी सगळं सहन करतो. पण कसे असते माहिती आहे, घरचे जे असतात ना ते या सगळ्या गोष्टी सहन नाही करत.
हा
आता हे मला ती सवय झालेली आहे सगळं काही सहन करायची, त्यामुळे सगळं ओके.
नाही नाही ओम भाऊ, आता भरपूर असे रील स्टार आहे, युट्यूबर आहे, आता आपण व्हिडिओ टाकतो त्यांचं बोलायचं काम आहे, ते एक भाग वेगळा आहे, आपण बी कोणाला कमेंट करू शकतो, भरपूर युट्यूबर.
हम्म
पण जी गोष्ट हा संयमाने घेऊ शकतो का ते कोणीच घेऊ शकत नाही दुसरं. कारण माहिती आहे का, आता ती रोहिणी किती म्हणजे लहानच आहे ना तुमच्या घरात, आता सगळ्यापैकी लहानच असल्यासारखी आहे ना, आता तिला बी एवढं पट्ट्यावर घेतलं लोकांनी, तिला एवढ्या घाण घाण कमेंट आहे, पण हे सहन करणारे नाही आहे. तुम्ही माणसांना मग सहन नाही करायचं तर कशाला व्हिडिओ टाकताय. पण कसं आहे माहिती आहे का, एक सवय लागलेली, एक डेली आता एक लाख लोक, वीस तीस हजार लोक बघताय, त्याच्यातले दहा हजार वीस हजारला चांगले कमेंट करते, पाच हजार घाण कमेंट करते. आता ह्या लोकांसाठी तरी व्हिडिओ टाकावाच लागणार आहे आणि त्यांना सुद्धा त्या गोष्टीची आवड झालेली. असं नाही की त्याच्यातून पाच लाख आणि दहा लाख रुपये येते. एवढे जर आले असते तर मग तर तुम्ही कमेंट बंद करून व्हिडिओ चालू केले धनाधन.
गाडी घ्यायला एवढे दिवस लागले नसते मला, या गोष्टी वेगळं.
हा, पण एक कसं आहे माहिती आहे का, एक सवय लागलेली आहे आणि एक थोडंफार नॉर्मल इन्कम तर आता प्रत्येकाला आहेच, काही ना काही तर इन्कमचे सोर्स तयारच केलेले त्या हिशोबाने आहे आता. आणि बाकी समजा हे आता नाही तर तू गेमचे किती प्रमोशन केले असते.
आणि हो, गेमचे वगैरे करत नाही. आणि राहिला प्रश्न तेच दादाला आईचं बघू आता कधी जातात, तर त्यांचं मन जेव्हा इथून भरून जाईल तेव्हाच आपण पुण्याला जाणार आहोत. सध्या तरी काही विषय नाही पुण्याला जायचा.
हा, आता एखाद्यानं काय केलं असतं, स्वतःचा फायदा बघितला असता, डायरेक्ट म्हणला असता कोमल कपडे भर आपले, पोरी घे आणि चला, यांना यायचं नाही तर राहू द्या, आपल्याला तिकडंच जायचंय. पण याला पण माहिती आहे आणि आम्ही बी सगळ्यांना सांगितलं फॅमिली आहे तर सगळ्या गोष्टी आहे. असं काही नाही की तू याचे व्हिडिओ चालणार नाही, हे नसले तर ते नसले तर. दुसरे पण आमच्या कॉ जॉबचं चालू होतं, सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण कसं आहे माहिती आहे का, याचे आई वडील सध्या इकडं त्यांना घर आहे, सगळ्या गोष्टी आहे, त्यांना वाटतं की नको बाबा इथून जायचं. त्या हिशोबानं त्यांचं म्हणणं आहे की इथंच राहू आपण. तर हा म्हणे ज्यावेळेस ते स्वतः त्यांच्या तोंडानं म्हणतील की चला आता पुण्याला, त्यावेळेस निघायचं आहे. त्याच्यामुळे याला पण म्हटलं तू बी ताण नको घेऊ जास्त.
कसं असतं नाही का, कोणी मन मारून राहिलेलं मला तर आवडणार नाहीये.
हा, याचं बोलणं कसं क्लिअर आहे.
आणि हां, आणि त्यामुळेच हा सगळा विषय आहे. तर चला, व्हिडिओ ऑलमोस्ट खूप मोठा होऊन जाईल आणि आमची बडबड ऐकायला तुम्हाला मजा आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आमचं हे सगळं चालूच राहणार आहे. तुम्हाला भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.